नमस्कार मंडळी, मी Kalpesh Chalke तुम्हा सगळ्यांचं एका नव्या व्लॉगमध्ये स्वागत करतो. अ, व्हिडिओच्या कॅप्शन आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल मी कुठे चाललो आहे ते. तर येस, मी निघालो आहे नाशिक त्र्यंबकेश्वरला माझ्या भावंडांसोबत. तर आता मी आहे ठाण्याला. ठाण्यावरून मी आमच्या ट्रेन पक ट्रेनची वाट बघतोय. आम्ही इथून जाणार आहोत पुढे टुवर्ड्स नाशिक साईडला. तर आता वाजलेत रात्रीचे साडेबारा आणि मी आहे ठाण्या स्टेशनला, आमच्या ट्रेनची वाट बघतोय. पण मित्रांनो, मी एकटा नाही आहे, तर माझ्यासोबत आहे माझा भाऊ रुपेश चाळके आणि अजून एक जण आहे ज्याला तुम्ही फर्स्ट टाईम बघणार असाल, आमचा दादा Sahil dada, Sahil dada पाताडे. याला तुम्ही फर्स्ट टाईम भेटत असाल आमच्या व्लॉगमध्ये. तर हा जो आहे तो माझ्या मोठ्या मामाचा मुलगा आहे आणि अजून दोघं जण आहेत, ते आम्हाला भेटणार आहेत कल्याणला. तर मित्रांनो, आता आमची ट्रेन निघालेली आहे. आम्ही ठाण्यावरून आमची ट्रेन पकडली आणि आता आम्ही निघालो आहोत नाशिकला. आमचे दोन मेंबर आहेत, ते आता आम्हाला भेटणार आहेत अ, कल्याणला. त्यांचीच फक्त आम्ही आता वाट बघतोय. खूप छान ट्रेन आहे. अ, लोकमान्य टिळक ते भुवनेश्वर अशी असं या एक्सप्रेसचं नाव आहे. तर गाईज, आमचे अजून ते दोन मेंबर येणार होते, ते आलेले आहेत. त्यांना तुम्ही बघितलं असेल, Pappi ताई पाताडे आणि Shahuraj पाताडे मोदक खात आहेत. आमच्या मातोश्रींनी दिलेले मोदक खात आहेत. मला पण दे चल. अर्धा दे.
खा का अरे खा रे.
नाही नाही. तर गाईज, मी पण खातोय मोदक.
असा.
तर गाईज, आता आपण पोचलोय नाशिक रोड रेल्वे स्टेशनच्या बाहेर. अ, वाजलेले आहेत सकाळचे चार आणि आम्ही आता बघतोय गाडी आमच्या हॉटेलवर जाण्यासाठी. आम्ही ऑलरेडी हॉटेलची प्री बुकिंग केलेली आहे. तर फक्त आता तिकडे जायचं कसं ते आम्ही विचार करतोय. आपली पूर्ण गँग आहे. हिला असं वाटतंय की आली आहे काश्मीरमध्ये.
थंडी आहे.
थंडी आहे, थंडी आहे, मुंबईपेक्षा खूप थंडी आहे बोलू शकता तुम्ही.
मुंबईत ऑक्टोबर हीट आहे.
मुंबईमध्ये ऑक्टोबर हीट आहे, करेक्ट. पण इकडे जी थंडी आहे ती मजा पण येते त्या थंडीची, जरा बरं वाटतंय.
तर आता आम्ही पोचलेलो आहोत आमच्या हॉटेलवर, ज्याचं नाव आहे रॉयल हेरिटेज म्हणून. हे पंचवटीमध्येच आहे. अ, नाशिक रोड स्टेशनवरून आम्ही एका ऑटोवाल्यासोबत थोडं बार्गेनिंग करून इथे इथपर्यंत आलो आहोत. तर तिकडे माझा भाऊ आणि दादा चेकिंग करतायत. चेकिंगची सर्व फॉर्मॅलिटीज केली आहेत. आम्ही मुंबईवरूनच हे हॉटेल प्री बुक केलेलं होतं, त्यामुळे काही टेन्शन नाही आहे. आमच्यासाठी रूम ऑलरेडी त्या लोकांनी राखून ठेवलेला आहे. तर आता चेक इन झालेलं आहे गाईज. आता मस्तपैकी आम्ही रूमवर जाऊन फ्रेश होऊ, मग भेटू तुम्हाला डायरेक्ट फ्रेश झाल्यावर. सुप्रभात मंडळी. हॉटेलवर येऊन फ्रेश वगैरे होऊन आम्ही आता निघालो आहोत त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी. पण त्यापूर्वी आम्ही करणार आहोत नाश्ता आणि मग इथल्या लोकल बसेसने निघणार आहोत त्र्यंबकेश्वरला जाण्यासाठी. आमच्या हॉटेलपासून एक वॉकिंग दहा मिनिटाच्या अंतरावरच नाशिकचं मध्यवर्ती बस डेपो आहे. तर आम्ही आता तिकडे आलो आहे ऑलमोस्ट आणि या इथून बस पकडून आम्ही जाणार आहोत म त्र्यंबकेश्वरला. पण त्याआधी आम्ही आता शोधतोय नाश्त्यासाठीचा स्पॉट. नाशिक बस डेपोला येऊन आमच्या प्लॅनमध्ये थोडा चे चेंज झाला आहे. तर आम्ही नाश्ता न करता डायरेक्ट बस पकडली आहे आणि त्र्यंबकेश्वरला जाऊन डायरेक्ट नाश्ता करणार आहे. त्या तिकडे समोर असलेल्या इलेक्ट्रिक बसने आम्ही या इथे इथपर्यंत त्र्यंबकेश्वरपर्यंत आलो आहोत. आणि वाटेमध्ये एकदम सुंदर अशी दृश्य होती, म्हणजे इथलं जे लँडस्केप आहे अगदी नयनरम्य असं होतं. आणि आताच पावसाळा संपला असल्यामुळे सर्व सर्व काही अजून सुद्धा हिरवगार आहे. आता आम्ही शोधतो नाश्त्याचा स्पॉट. गाईज, नाशिकची फर्स्ट टाइम आम्ही मिसळ ट्राय ट्राय करणार आहोत. सर्वांनी मिसळ पावच ऑर्डर केली आहे, तर बघूयात कशी आहे इथली टेस्ट. आम्ही त्र्यंबकेश्वर बस डेपोच्या जवळच असणाऱ्या एका हॉटेलमध्ये आहोत. श्री गजानन म्हणून काहीतरी नाव आहे. तर दादा आपल्याला सांगेल फर्स्ट एड टेस्ट करून कसं लागतंय ते. दादा
हम्म, चांगले चांगले, बघूया आधी.
सांग तर खाऊन.
चांगले आहे.
हम्म?
खाऊन बघ.
मस्त आहे?
हम्म.
तिकडे पण चालू झालेत, आपण पण चालू करूयात. या मंडळी, नाश्ता करूया. हॉटेल श्री गजाननमध्ये नाश्ता करून आम्ही सरळ दर्शनाच्या रांगेत उभे राहिलो.
भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रमुख समजले जाणारे हे आद्य ज्योतिर्लिंग श्री त्र्यंबकेश्वर. दहाव्या शतकातील शिलाहार राजा झंझ याने गोदावरी ते भीमा दरम्यानच्या बारा नद्यांच्या उगमस्थळी एकूण बारा शिवालये बांधली, त्यांतील हे एक शिवालय. पुढे नानासाहेब पेशवे यांनी इसवी सन सतराशे पंचावन्न ते सतराशे शहाऐंशी या कालावधीत नागर स्थापत्यशैलीत श्री त्र्यंबकेश्वर मंदिर नव्याने बांधले. मंदिराच्या चहूबाजूस दगडी तटबंदी आहे. कळसावर पाच सुवर्ण कलश असून ध्वजा पंचधातूंची आहे. मंदिराच्या गर्भगृहात दिव्य ज्योतिर्लिंग आहे. येथील शिवपिंड जमिनीच्या वर नसून जमिनीच्या आत आहे. हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे जिथे त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास आहे. गर्भगृह खोल असल्यामुळे गाभाऱ्यातील शिवपिंडीची हुबेहूब प्रतिकृती मंदिराच्या बाहेरील बाजूस आपल्याला बघायला मिळते, जेणेकरून भक्तांना जवळून दर्शन घेता येईल. त्रिदेवांचा वास असणाऱ्या या ज्योतिर्लिंगाला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, नाश्ता केल्यानंतर आम्ही सरळ दर्शनाच्या रांगेत उभे राहिलेलो. एक एक तासापेक्षा पण कमी वेळामध्ये आमचं दर्शन झालं आणि खूपच चांगल्या रीतीने असं आमचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही जस्ट त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बाहेर आहोत. इकडे घरच्यांसाठी आणि ऑफिसवाल्यांसाठी काही ना काही प्रसाद असा घेतोय सर्वजण. आता या मंदिराच्या इकडून आम्ही तिकडे टुवर्ड्स कुशावर्ताकडे जाणार आहोत. चला तर मग. आणि आता आम्ही चाललो आहे कुशावर्ताला. हे दोन्ही साईडला जे घरं किंवा वाडे बघताय ना, एकदम विंटेज आहेत, जुने आहेत एकदम. एकदम ओल्ड स्कूल वाईब आहे ह्या रूटला, मंदिरापासून टुवर्ड्स कुशावर्ताकडे जाता जाता. मित्रां मित्रांनो, समोर दिसतोय तो आहे ब्रह्मगिरी पर्वत, महाराष्ट्रातलं दुसरं सर्वात उंचीचं शिखर. मंडळी, हे आहे तीर्थराज कुशावर्त. अमरत्व प्रदान करणाऱ्या अमृताचे चार थेंब पृथ्वीवर ज्या चार ठिकाणी पडले त्यातील हे एक पवित्र स्थान. दर बारा वर्षांनी येथे सिंहस्थ कुंभमेळा भरतो, त्यामुळे हिंदू धर्मियांसाठी हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. तसेच त्र्यंबकेश्वराच्या सहवासामुळे या तीर्थस्थानाचे महत्त्व द्विगुणित झाले आहे. पवित्र गोदावरी नदीचा उगमही येथूनच झाला आहे. त्यामुळेच कुशावर्तात स्नान करण्यासाठी भाविक भारतवर्षातून हजेरी लावतात.
तर मंडळी, आता आमचं तीर्थराज कुशावर्तचं पण दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आत्ता आम्ही निघालो आहोत आमच्या नेक्स्ट स्पॉटकडे. नेक्स्ट स्पॉट कुठला आहे ते तुम्हाला स-, समजेलच लवकरच.
इथे बॅग जास्त होत्या.
मित्रांनो, इथे पप्पी आणि दादूने मस्त शॉपिंग केली आहे.
मावले
माऊ म्हणजे आमच्या भाचीसाठी त्यांनी काय घेतलं दादू, काय दाखव जरा. हे दोन बॅग घेतल्यात, तात्या विंचू,
आता विंचूची बॅग आहे. नाही, एनेबल
लिबुबू, लिबुबू डॉल, एनॅबल.
एनेबलची भाची.
आणि इकडे पप्पी मॅडमचं मन अजून सुद्धा भरत नाही आहे शॉपिंग करून सुद्धा.
ऑब्विसली कसं भरणार?
इकडे भावाला कापण्याचा प्रयत्न फुल.
भावाला कापण्याचा प्रयत्न.
दिवाळीचा बोनस संपलेला आहे. अशा प्रकारे
येस. आणि तिकडे ते दोन भाऊ कुठे आहेत? हा, इकडे आल्यात, जवळ आल्यात थोडे थोडे.
हे आले आले जवळ आले.
आता लांब उभे होते, हे पण जवळ आलेत कंटाळून. आमचं दर्शन एवढं लवकर झालं ना की आता फक्त अकरा वाजलेत आणि आता आम्ही डिसाईड करतोय नेक्स्ट आता कुठे जायचं आहे. आमच्या प्लॅनमध्ये होतं की स्वामी समर्थांच्या मठात जायचं, पण हे लोकं बोलतात तिकडे न जाता काहीतरी दुसरीकडे आपण पांडवलेणी म्हणून आहे तिकडे जाऊया. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, म्हणजे स्वामी समर्थांच्या मठामध्ये स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला. इथल्या या मठाविषयी मी भरपूर ऐकलं होतं की खूप मोठ-, मोठा आणि भव्य दिव्य असा मठ आहे. तर चला एक्सप्लोअर करूया या मठाला. तर इथे आहे हा आपला स्वामींचा मठ, म्हणजे स्वामींचं मंदिर ह्या ठिकाणी आहे. आणि ह्या ठिकाणी आहे इकडे I think या लोक शेती शेतीसुद्धा करतात. आणि तिकडे त्या ठिकाणी आपली महादेवाची मूर्तीसुद्धा आहे. खाली हा जो आहे दिसतोय तो, तो आहे भक्त निवास. इकडे यांची बरेच अजून जागा आहे. तिकडे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचं निवासस्थान आहे. आणि प्रसादालय जे आहे इकडे, म्हणजे इकडे भाविकांसाठी प्रसाद सुद्धा मिळतो, महाप्रसाद, तो सुद्धा तिकडे वरतीच आहे. तर मंडळी, स्वामी समर्थांच्या मठात येऊन, अ, त्यांचं दर्शन घेऊन आता आम्ही आलेलो आहोत प्रसादालयामध्ये, अ, महाप्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी. ॲक्च्युली तिकडे मठामध्ये आतमध्ये काही शूट करण्यासाठी अलाउड नव्हतं, तर आम्ही काही शूट केलेलं नाही आहे. तुम्ही कधी त्र्यंबकेश्वरला आलात तर या मठाला सुद्धा नक्की भेट द्या. तुमचं मन अगदी प्रसन्न होईल, मनाला अगदी शांतता मिळेल. तर खूप छान मठ आहे, नक्की भेट द्या. आता आम्ही इकडे महाप्रसादाचा आनंद घेतोय, तुम्हीही या.
तर आता महाप्रसादाचा लाभ घेऊन आम्ही निघालो आहे परत जायला आमच्या हॉटेलकडे. तर आणि आता वाजलेले आहे दुपारचे एक. ऊनसुद्धा चांगलं तापलं आहे. पण इकडे एक असं खास गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की इकडे आम्ही एवढं चालत आलो पण आम्हाला जरा पण घाम नाही आला. हे जर मुंबईत चाललो असतो तर नुसता घामाच्या धारा निघाल्या असत्या. तर म्हणजे इथलं जे वातावरण आहे ते खूप चांगलं आहे, प्लेझंट आहे एकदम. आणि हा जो स्पॉट आहे, जे मठ आहे, एकदम उंचावरती आहे, टॉपला आहे. इकडून तुम्हाला सर्व आजूबाजूचा परिसर सुद्धा क्लिअर दिसतोय.
पप्पी कंटिन्यू.
त्र्यंबकेश्वर, तर तिकडे पूर्ण खाली त्र्यंबकेश्वर नगरी आहे आणि समोरच आहे ब्रह्मगिरी पर्वत. त्र्यंबकेश्वर मंदिर, कुशावर्त तलाव आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ हे तीन स्पॉट कव्हर करून आम्ही आता आलेलो आहोत आमच्या हॉटेलवर. इथे आम्ही थोडा वेळ आराम करू आणि मग संध्याकाळी निघू पुन्हा आपलं पंचवटी शहर फिरण्यासाठी. तर मित्रांनो, हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। भवं भवानी सहितं नमामि।